बौध्द गया येथील महाविहारासाठी धुळ्यात वंचित आघाडीसह बौद्ध महासभेचे आंदोलन. बौध्द गया येथील महाविहाराचे नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी आज भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संयुक्तरित्या आंदोलन करण्यात आले. महाबोधी महाविहार बौद्धगया विहार हे पवित्र बौद्ध धर्मस्थळ असून बौद्धगया महाविहार कायदा 1949चा अन्यायकारक कायदा रद्द करावा. बौद्धगया येथील महाबोधी महाविहाराचे नियंत्रण आंतरराष्ट्रीय बौद्धांना सोबत घेऊन बौद्धांच्या ताब्यात द्यावे. जागतिक वारसा अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात विशेष विकास निधी आणि सुविधा तात्काळ देण्यात याव्यात अशा मागणीसाठी आज आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष देवीदास जगताप, महेंद्र महाले, BT Ayre, माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, वंचित बहुजन आघाडीचे संघटक शंकर अण्णा खरात, वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ॲडव्होकेट रविकांत वाघ, युवा जिल्हाध्यक्ष योगेश पगारे, विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागर चव्हाण आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर आंदोलन करण्यात आले.
बत्तीसी ढळली आता तर काही जाता जाता, बत्तीसी ढळली आता तर काही जाता जाता. अरे बुद्ध विहार आपले बांधा, विहार आपले बांधा, बुद्ध विहार आपले बांधा, विहार आपले बांधा, विहार आपले बांधा रे, बुद्ध विहार आपले बांधा. बुद्धाची छोटीशी मूर्ती बसवावे आसानवरती, बुद्धाची छोटीशी मूर्ती बसवावे आसानवरती. जनतेची सेवा व्हावी, सेवेची संधी तुम्ही द्यावी, जनतेची सेवा व्हावी, सेवेची संधी तुम्ही द्यावी. हे विहार आपले बांधा रे, बुद्ध विहार आपले बांधा, विहार आपले बांधा रे, बुद्ध विहार आपले बांधा, विहार आपले बांधा, बुद्ध विहार आपले बांधा.
कोणाचे मुकडे इकडे, कोणाचे मुकडे तिकडे, कोणाचे मुकडे इकडे, कोणाचे मुकडे तिकडे, पाहून सर्वांच्या इकडे हृदयाचे होतील तुकडे, पाहून सर्वांच्या इकडे हृदयाचे होतील तुकडे. तुकडे तुकडे आणून सर्वे, तुकडे तुकडे आणून सर्वे एक ठिकाणी साधा. विहार आपले बांधा रे बुद्ध विहार आपले बांधा, विहार आपले बांधा रे बुद्ध विहार आपले बांधा.
भगवान गौतम बुद्ध यांचे जे बुद्ध विहार आहे बुद्धगयामध्ये, जे सम्राट अशोक यांनी बनवलेलं आहे आणि त्या बुद्धविहारामध्ये जे कारभार चालतो आहे तो त्या ठिकाणी 4 बौद्ध कमिटी मेंबर आहेत, 4 हिंदू आहेत आणि 5वा जो कमिटी मेंबर आहे तो त्या जिल्ह्याचा कलेक्टर असतो आणि तो कलेक्टरसुद्धा 100% हिंदू असला पाहिजे. म्हणजे मेजॉरिटी त्या ठिकाणी त्या बुद्धविहाराची मेजॉरिटी ही हिंदूंची असली पाहिजे आणि ब्राह्मण हिंदूंची म्हणण्यापेक्षा ते ब्राह्मणांची असली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे ब्राह्मण लोक पूजा अर्चा करतात ती हिंदू वैदिक पद्धतीने करतात, जे तथागत गौतम बुद्धांना मान्य नाही. ते त्या ठिकाणी कर्मकांड केले जातात आणि पूर्णपणे त्या ठिकाणी गौतम बुद्धाच्या विचाराची पायमल्ली केली जाते. आणि हे बुद्धविहार मुक्तीसाठी गेल्या 20-30 3 दशकांपासून या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत, परंतु सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. आता यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू केलेले आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये याचे 12 तारखेला या बौद्धगया मुक्तीसाठी आंदोलन झालेले आहे. त्याचप्रमाणे धुळ्यात देखील आम्ही 18 तारखेला आज रोजी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी आणि इतर काही सामाजिक संघटना ज्या समविचारी आहेत अशा संघटना मिळून आम्ही या ठिकाणी महाबोधी बुद्ध विहार आंदोलन मुक्तीसाठी प्रयत्न करत आहोत आणि महाबोधी बुद्ध विहार हे मुक्त होईपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे. जय.